नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन STAR News.
नवीन फौजदारी कायद्यांची अंमलबजावणी दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून होणार असल्याची माहिती कडेगाव न्यायालयाचे सहदिवानी न्यायाधीश श्री सी.आर.पाटील यांनी व्यक्त केले. कडेगाव तालुका वकील संघटना व कडेगाव तालुका विधी सेवा समिती यांच्या वतीने तहसील कार्यालय कडेगाव येथे कायदेविषयक शिबिर आयोजित केले होते. सदर कार्यक्रमात ते बोलत होते. ते पुढे म्हणाले की आपल्या देशात अस्तित्वात असणारे इंडियन पिनल कोड, भारतीय पुरावा कायदा, क्रिमिनल प्रक्रिया संहिता हे फौजदारी कायदे बदलून त्याऐवजी भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस, भारतीय साक्ष अधिनियम दोन हजार तेवीस व भारतीय नागरिक सुरक्षा कायदा दोन हजार तेवीस हे नवीन कायदे अस्तित्वात आणलेले आहेत. नवीन कायद्यामध्ये काही कलमे कमी केलेली असून एकसारख्या गुन्ह्यांची कलमे एकत्रित केलेली आहेत. तसेच महिलाविषयक गुन्ह्यांची कलमे विखुरलेली होते ते एकत्र केलेली आहेत. तसेच शिक्षेच्या तरतुदींमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात बदल केले आहेत. यावेळी कडेगावचे तहसीलदार अजित शेलार म्हणाले की नवीन फौजदारी कायदे लोकांनी लवकरात लवकर समजून घेतले पाहिजेत, त्यासाठी सर्वांनी माहिती घेतली पाहिजे. नवीन फौजदारी कायदे कशा प्रकारच्या शिबिरांमुळे लवकरात लवकर लोकांना माहिती होतील, त्यामुळे सदरचे शिबिर तहसील कार्यालयामध्ये ठेवलेले आहेत. यावेळी कडेगाव तालुका वकील संघटना अध्यक्ष ॲडव्होकेट प्रमोद पाटील म्हणाले की नवीन फौजदारी कायदे लोकांना माहिती होण्यासाठी सर्वोच्च न्यायालय व उच्च न्यायालय यांच्या निर्देशानुसार अशी शिबिरे आयोजित केली जातात. आम्ही लवकरच संपूर्ण कडेगाव तालुक्यात गावोगावी कायदेविषयक शिबिर आयोजित करणार आहोत. लोकांनी या शिबिरांचा लाभ घ्यावा. मला कायदा माहीत नव्हता असे कोणालाही म्हणता येत नाही. यावेळी advocate S P Patil, advocate Jayantrao Deshmukh, advocate Chaitanya Yadav, advocate Abhijit More, advocate Sangram Mandle, advocate Janardan Mhaske, advocate Subhash Mane व तालुक्यातील विविध गावचे लोक तसेच तहसील कार्यालयातील व विविध शासकीय कार्यालयातील कर्मचारी हजर होते. आभार सोनवणे यांनी मानले. Laxman Patil, seven star news, Vita.